नमस्कार. यावर्षी हवामान विभागाने सरासरी एकशे सहा टक्के पावसाचा अंदाज दिला आहे. तसेच पाऊस वेळेवर दाखल होईल असाही अंदाज भारतीय हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. बहुतांशी राज्यात पूर्वमशागत कामांनी वेग पकडला असून जवळपास ऐंशी टक्के शेती पेरणीसाठी तयार देखील झालेली आहे. त्यामुळे काही शेतकरी धूळ पेरणीचा विचार करत आहे, तर काही शेतकऱ्यांनी धूळ पेरणीस सुरुवात केलेली आहे. मराठवाडा असेल, खानदेश असेल, मरा विदर्भ असेल, आता शेती पेरणीसाठी तयार आहे. अनेकदा चांगला किंवा हवा तसा पाऊस आल्यास धूळ पेरणी यशस्वी होते व चांगले उत्पादन आल्याचाही अनुभव शेतकऱ्यांना आहे. परंतु मागील वर्षी कमी पावसात धूळ पेरणी वाया गेली होती आणि नंतर अतिजास्त पावसामुळे धूळ पेरणी यशस्वी देखील झाली नव्हती. त्यामुळे बरेचसे शेतकरी यावर्षी धूळ पेरणीबाबत विचार करत आहे. ज्यामध्ये यंदा कापूस असो, उडीद, मूग आणि अन्य बा बियाणे असो, ते महाग झालेले आहे. कापूस बियाण्याची तर काही प्रमाणात टंचाई जाणवत असल्याचे बरेच शेतकऱ्याचं म्हणणं आहे. जादा दरात कापूस बियाणे घ्यावे लागत आहे आणि अशातही शेतकऱ्यांना हवे ते हवे तेवढे आणि हवे ते कापूस बियाणे मिळत नसल्याची तर्क तक्रार देखील समोर येत आहे. यामुळे महागडे कापूस बियाणे घेऊन त्यांची धुळपेरणी करणे काही शेतकरी टाळत आहे, तर काही शेतकऱ्यांनी धूळ पेरणी सुरुवात देखील केलेली आहे. कारण मागील वेळेस पावसाचे अनेक अंदाज चुकीचे ठरले होते, यंदाही तसे होऊ शकते. त्यामुळे धूळ पेरणी शेतकरी टाळत असल्याचे चित्र आपल्याला सर्वसाधारण पाहायला मिळते. तरी पण पाऊस वेळेवर दाखल होईल या अंदाजाखातर बऱ्याच ठिकाणी धूळ पेरणीला सुरुवात देखील झाल्याचं आपण पाहू शकतो.